मी रोहित झाकर्डे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये काही मुस्लिम बांधवांनी खोटे नाटे सर्टिफिकेट तयार करून आदिवासीमधील टाकणकार जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र मिळवले आहे आणि टाकणकार जमात ही प्रामुख्याने बुलढाणा, अकोला आणि अमरावती या तीनच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे आणि त्यांची स्वतंत्र बोलीभाषा आहे, स्वतंत्र देवता आहे. हे सर्व प्रशासनाला माहीत असतानासुद्धा त्यांनी या मुस्लिम बांधवांना खोटे सर्टिफिकेट दिले आहे. म्हणजे कुठेतरी यांनी पैशाचा व्यवहार त्यांच्यासोबत केला असा आमचा स्पष्ट आरोप आहे. यावर एक SIT समिती स्थापन करून तात्काळ संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. सध्या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज आणि धनगर समाज हा मोठ्या प्रमाणात असंवैधानिक मागणी करत आहे. त्यांना कुठेही आदिवासीचं आरक्षण देऊ नये व तसेच महाराष्ट्रामध्ये 12,500 रखडलेली पदभरती हे तात्काळ पूर्ण करण्यात यावी अशा विविध मागणीला घेऊन आज आम्ही जय वळेखन आदिवासी विकास संघ व तसेच सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने या जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. जर या प्रशासनाने आणि सरकारने याची तात्काळ दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा ताकदीनं आम्ही मोर्चा काढू, आंदोलन करू आणि या प्रशासनाचा आणि या सरकारचा जाहीर निषेध करू.